नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश पोकळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहेत की मोसंबी बाग लिकेज होते का. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी सध्या परिस्थितीमध्ये आता जवळजवळ डिसेंबर महिना सुद्धा संपत आलेला आहे आणि त्याच्यानंतर बाग फोडायचा टाइम झाला, परंतु मधल्या काही वातावरणातले होणारे बदल त्यामुळं आपल्या झाडावरती बागेला पाणी देण्याआधीच बऱ्याचशा ठिकाणी बाग लिकेज होताना दिसते. पहिला मुद्दा आहे आपला वातावरणातील होणारे बदल. नेमकं <clears throat> वातावरणामध्ये नेमकं वातावरणामध्ये काय काय बदल झाले त्याच्यामुळं ही बाग लिकेज झाली किंवा बागेमध्ये जे बारीक छोटेसे फुलं आपल्याला दिसत आहेत, जेणेकरून या ठिकाणी आपली बाग प्रत्येक शेतकऱ्यांची जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची सध्या बागेमध्ये बारीक छोटेले फुलं येताना आपल्याला दिसत आहेत. आता याचे नेमकं कारण काय झाले, वातावरणात कसा बदल झाला की मोसंबी बागेला किमान थंडी ही खूप महत्वाची असते आणि किमान या ठिकाणी वातावरणामधील जी आपले थंडी असते तर ती पंचवीस ते तीस दिवस किमान आपल्याला थंडी मोसंबी बागेला सलग हवी असते, त्याच्यानंतरच मोसंबी बाग ही पूर्ण क्षमतेने फुटत असते. यावर्षी वातावरणामधील जो पहिला कालावधी होता तो म्हणजे जवळजवळ आठ ते दहा दिवस तर थंडी राहिली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा परत पावसाळी वातावरण तयार झालं, गरमट सुटलं आणि त्याच्यानंतर थोडासा पाऊस सुद्धा झाला आणि मोसंबी बागा डिस्टर्ब झाल्या. आता या ठिकाणी मोसंबी बागा डिस्टर्ब झाल्याच्या नंतर परत मोसंबी बागामध्ये जे स्टोरेज होतं, काही बागा ज्या कमकुवत होत्या तर त्यांनी तर त्या टायमाला लिकेज मारलं, परंतु ज्या मोसंबी बागा स्टेबल होत्या तर त्या थोड्याशा काही दिवस थांबल्या. त्याच्यानंतर झिरो बावनच्या फवारण्या आल्या, त्याच्यानंतर लिवोशनच्या फवारण्या आल्या आणि बाग कशामशा शेतकऱ्यांनी थांबवल्या. परंतु मित्रांनो, पुन्हा एकदा हा आठ ते दिवसाचा कालावधी गेल्याच्या नंतर परत पुन्हा एकदा थंडी सुटली आणि थंडी सुटल्याच्या नंतर परत आपल्याला दहा ते बारा दिवस पुन्हा एकदा थंडीचे गवसले आणि हे दहा ते बारा दिवसामध्ये पुन्हा एकदा झाड सुप्त अवस्थेत गेलं आणि परत अठ्ठावीस एकोणतीस तीस अशा या तारखेदरम्यान आपल्याला परत गरमट सुरू झालं. त्याच्यानंतर जे इथं जो बदल झालेला होता, जो पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडासा पाऊस झाला, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाला आणि त्याच्यानंतर मोसंबी बागेचे जे पानं असतात तर या पानानं हे पाणी वरून पावसाचं पडणारं पाणी शोषलं आणि त्याच्यानंतर ही जी काडी असते तर या काडीला पुन्हा एकदा पानावरती पावसाचं पाणी पडलं आणि त्याच्यानंतर या पानातून पाणी परत एकदा नत्राचं प्रमाण जे आहे ते या काडीमध्ये आलं. मित्रांनो, या काडीमध्ये जेव्हा नत्राचं प्रमाण आलं त्याच्यानंतर मोसंबी बाग पुन्हा एकदा थोडीशी ऍक्टिव्ह झाल्यासारखी झाली आणि त्यांनी या ठिकाणी लिकेज काढायला सुरुवात केली. जसं की थोडी थोडी आगरी आपण बाहेर आली म्हणतो त्याला, तर ती आगरी बाहेर यायला सुरुवात झाली आणि मोसंबी बागा सध्या लिकेज झाल्या. आपला की जे लिकेज फुले कसे जपायचे. आता बऱ्याचशा ठिकाणी असं झालंय की आता मोसंबी बाग तर फोडायची, परंतु मोसंबीचं जे झाड आहे जे आपल्याला पानाच्या पुंगळ्या पाहिजे आणि त्याच्यामध्ये वड दिसली पाहिजे, जेणेकरून त्या काडीमधलं जे पाणी असतं तर ते थोडं आटलं गेलं पाहिजे, त्याच्यानंतरच मोसंबी बाग ही पूर्ण क्षमतेने फुटत असते. याच्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे बारीक बारीक झाड फुटलेलं आहे किंवा लिकेज झालेलं आहे आणि त्याच्यातून फुल बाहेर येत आहेत, परंतु पूर्ण झाड फुटन का नाही याची गॅरंटी अजून शेतकऱ्यांना नाही. आणि त्याच्यामध्ये पाणी जर दिलं तर पूर्ण बाग फुटते की नाही, पाणी जर दिलं तर पूर्ण बाग फुटते की नाही याचं सुद्धा शंका मनामध्ये आहे. आणि त्याचबरोबर जर पाणी नाही दिलं तर सध्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी आलेले छोटे छोटे जे फुलं आहेत तर ते गळण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. याच्यासाठी शेतकऱ्यांना वाटतं बाग फोडावी की नाही फोडावी, दुविधा मनस्थितीमध्ये सध्या शेतकरी आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो मुद्दा आहे तर हा कसा कव्हर करायचा, तर याच्यामध्ये जी जी पण बाग चांगल्यापैकी लिकेज झालेली आहे आणि झाड हे पूर्ण हिरवगार आहे, त्याच्यावरती पाला रसरशीत आहे आणि झाड असं वाटते की फुटणार नाही, तर आपल्याला याच्यावरती आपल्याला जर फवारणी घ्यायचीच झाला तर आपण कशा पद्धतीत घेऊ शकतो जेणेकरून आपल्या या ठिकाणी फुलेही वाचली पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या झाडानं ज्यावेळेस आपण ज्या झाडाला पाणी देऊ तर ते व्यवस्थितरित्या फुटलं सुद्धा पाहिजे. मित्रांनो, आता याच्यासाठी आपल्याला किमान आपण पाच ग्रॅम या प्रमाणे झिरो बावन्न चौतीस म्हणजे आपण घेत होतो, झिरो बावन्न चौतीस हे पाच ग्रॅमने वापरत होतो आणि त्याच्यानंतर आपलं जे विषय राहत होता की आपण त्याच्याबरोबर मायक्रोन्यूटन सुद्धा घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाच ग्रॅमनी झिरो बावन्न चौतीस न घेता आपल्याला या ठिकाणी किमान दोन पॉईंट पाच असं प्रमाण बावन्न चौतीसचं करावं लागणार आहे. म्हणजे दोन पॉईंट पाच केल्यानं या फुलांना सुद्धा असर होणार नाही, झाडही झाडामध्ये सुद्धा फॉस्फरस लेवल वाढले जाईल आणि वरती फॉस्फरस लेवल वाढल्यामुळं तेवढा कालावधी म्हणजे आपण ज्यावेळेस स्प्रे करू तर त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला बागेला पाणी द्यायचे. म्हणजे आपण जे बाग लिकेज झालेली आहे, आपले फुलं आहे बागेवरती आणि हे फुलं पण जपले जातील. त्याच्यानंतर झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढून पूर्ण झाड एक आठ ते दहा दिवसाचा कालावधी जर घेतला तर निश्चितच आपली लिकेज झालेली फुलं आणि त्याचबरोबर पूर्ण झाड हे पूर्ण क्षमतेने शंभर टक्के फुटून येणार. मित्रांनो, त्याच्यामध्ये मुद्दा नंबर तीन असा आहे की मोसंबी बागेमध्ये स्टोरेजचं महत्व काय. आता बरेचसे शेतकरी काय करतात की जसा पाऊस संपला पहिला डोस आपण याच्यामध्ये देतो, पहिला डोस आपण आंब्या बहार फोडताना देतो, त्याच्यानंतर डोस जून जुलैमध्ये करतात आणि काही शेतकरी एकदाच आंब्या बहाराला डोस देतात आणि त्याच्यानंतर खत देण्याचं नाव घेत नाही किंवा इतर जमिनीमध्ये कोणतेही अन्नद्रव्य नसतात किंवा जमिनीमध्ये हिरवळीचे खतं नाही आहेत, जमिनीमध्ये आपल्या शेणखत दिलेलं नसतं आणि त्याचबरोबर ऑर्गॅनिक मॅटर वापरलेलं नसतं आणि झाडाकडून अपेक्षा करतो आपण पन्नास ते शंभर किलो म्हणजे या ठिकाणी खाद्य कमी आणि अपेक्षा जास्त. आता जर छटाकाने खाल्लं तर ते झाड काम कसं करणार आहे? जसं आपल्याला जर खायला असलं तर आपण दिवसभर काम करू शकतो आणि ते पण तीन टायमाला लागतं, तसंच झाडांना सुद्धा वेळोवेळी खाद्य देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी पन्नास ते शंभर किलोची जर अपेक्षा करणं असेल किंवा पन्नास ते शंभर किलोची अपेक्षा आपल्याला जर झाडाकडून असेल तर त्या झाडाला किमान दोन वेळा बेसल डोस देणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी जर मोसंबी बाग व्यवस्थित आणायची असेल, व्यवस्थित तिला जपायचं असेल, त्याच्यामध्ये स्टोरेज व्यवस्थित राहिलं पाहिजे. हे जर सगळ्या गोष्टी आपल्याला असं वाटत असेल की आपल्या झाडानं पुन्हा पुन्हा आपल्याला एक क्विंटल, दीड क्विंटल, पन्नास किलोच्या पुढं माल दिला पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपल्याला खायला सुद्धा त्या झाडाला देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी स्टोरेज, आता स्टोरेजकडं मुख्य मुद्दा स्टोरेजचा असा आहे की जे पण झाडं मोसंबी बगीचे आज पूर्णपणे दोन डोस झालेले आहेत, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना पाणी देताना म्हणजे पावसाळा संपला पाणी दिलं आणि त्यामध्ये सुद्धा सुपर फॉस्फेट सारखे खतं ज्यांनी ज्यांनी वापरली तर त्या त्या शेतकऱ्यांच्या बागेचं लीक होण्याचं प्रमाण हे खूप नगण्य आहे. आणि त्याचबरोबर त्या बागेमधून जर लिकेज पण झालेले असतील तर त्या बागेमधून शंभर टक्के फुलं बाहेर आलेली आहेत. आणि या ठिकाणी म्हणजे स्टोरेज ज्या झाडामध्ये त्या झाडाची ग्रीनरी चांगली आहे, त्या झाडामध्ये ताकद आहे, ते झाड लिकेज होण्याचं प्रमाण कमी आहे आणि जे झाडं लिकेज झाले त्याच्यामधून फुल पण पूर्ण क्षमतेने बाहेर येत आहेत. तर मित्रांनो, जर आपल्याला मोसंबी बाग चांगली हवी असेल, त्याच्यापासून उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर निश्चितच आपल्याला मोसंबी बागेला ऑर्गॅनिक मॅटर, रासायनिक खत आणि त्याचबरोबर शेणखताच्या मात्रा सुद्धा एकदम व्यवस्थित देणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या काही समस्या जर असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.